वक्त से लड़कर जो नशीब बदल दे, इंसान वही जो अपनी तकदीर बदल दे. हे खरंच तर आहे. नशीब बदलताही येतं आणि बनवताही येतं. काही माणसं इतकी कर्तृत्वान असतात की त्यांच्याबद्दल कितीही बोलावं तरी थोडंच असतं. असंच उत्तुंग प्रतिभा व ऊर्जा असलेलं सर्वांचं प्रेरणास्थान म्हणजे श्री ॲडव्होकेट आनंद झिबलजी जिभकाटे, अध्यक्ष, गांधी विद्यालय शिक्षण संस्था, कोंढा यांच्या दैदिप्यमान कर्तृत्वाची ही प्रेरणादायी सत्यकथा.
तू तेज दे नवचेतना, विश्वास दे.
शैक्षणिक क्रांतीचा नवा इतिहास लिहायला म्हणून विधात्याने एका तेजस्वी ताऱ्याला जन्माला घातलं आणि तो तेजस्वी तारा म्हणजेच ॲडव्होकेट आनंदजी जिभकाटे साहेब. श्री झिबलजी आणि सौ झिलाबाई यांच्या पोटी दिनांक 9 एप्रिल 1952मध्ये जन्माला आलेलं एक कर्तबगार व्यक्तिमत्व. गर्द केसरी पडस फुलांनी बहरलेलं माळरान, हिरवे हिरवे उंच उंच डोंगर, विस्तीर्ण जलाशय आणि घनदाट अरण्य असलेल्या निसर्गरम्य अशा रावणवाडीच्या कुशीत वसलेल्या वाकेश्वर या छोट्याशा खेडेगावात त्यांचा जन्म झाला. असामान्य व्यक्ती सामान्य घरातच जन्माला येतात आणि घडवितात एक इतिहास. असाच इतिहास घडविणाऱ्या जिभकाटे साहेबांचं व्यक्तिमत्व घडलं ते वाकेश्वर येथील ह्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत.
हीच अमुची प्रार्थना.
इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतचं शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतून झाल्यानंतर पुढील शिक्षणासाठी ते गावाबाहेर पडले आणि इथूनच आकाराला आले एक विकास पुरुष. पुढे अनेकानेक पदवी मिळवून साहेबांनी कायद्याच्या पदवीचंही शिक्षण युनिव्हर्सिटी लॉ कॉलेज, नागपूर इथून पूर्ण केलं. केवळ 11 महिन्यांचे असतानाच पितृछत्र हरवल्यानंतरही खचून न जाता स्वतःच्या कर्तृत्वानं वयाच्या 26व्या वर्षी त्यांनी उच्च न्यायालय नागपूर येथे वकिलीची सुरुवात करून शैक्षणिक क्षेत्रातील एक नामवंत वकील म्हणून आपली कारकीर्द गाजवली.
चेतना, विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वथा.
साहेबांची वकिलीची कारकीर्द ऐन बहरात असतानाच अचानक एक घटना घडली. शिक्षण महर्षी कैलासवासी तुकारामजी मोटघरे यांनी भगीरथ प्रयत्नाने स्थापन केलेल्या गांधी विद्यालय शिक्षण संस्थेचे मोटघरे साहेबांच्या निधनानंतर अंतर्गत कलह, गटबाजी आणि स्वार्थी वृत्तीमुळे तुकडे तुकडे व्हायला सुरुवात झाली. संस्थेची पडझड व्हायला लागली. संस्था नामशेष होण्याच्या मार्गावर आली. परंतु म्हणतात ना, जेव्हा जेव्हा अधर्म वाढायला लागतो तेव्हा तेव्हा धर्मरक्षणाकरिता कृष्ण कोणाच्या ना कोणाच्या रूपात अवतरतोच. जिभकाटे साहेब असेच कावडे गुरुजींच्या निमित्तानं भगवान श्रीकृष्णाच्या रूपात या संस्थेत अवतरले आणि त्यांनी स्वतःच्या कल्पक नेतृत्वानं लयास चाललेल्या या गांधी विद्यालय शिक्षण संस्थेला नवसंजीवनी देऊन पुन्हा जिवंत केलं. स्वतःच्या कौटुंबिक सुखाकडेही दुर्लक्ष करीत माननीय जिभकाटे साहेब या संस्थेच्या सर्वांगीण विकासाकरिता अहोरात्र झटत राहिले, चंदनासारखे झिजत राहिले आणि त्यामुळेच या संस्थेच्या प्रगतीचा सुगंध आज जिल्हाभर दरवळतोय. जिल्ह्याच्या नकाशावर आज गांधी विद्यालय शिक्षण संस्था एक अग्रगण्य शैक्षणिक संस्था म्हणून नावारूपाला आली आहे आणि याचं सगळं श्रेय जातं ते म्हणजे या संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट आनंदजी जिभकाटे साहेब यांनाच. साहेबांच्या अथक प्रयत्नांमुळेच आज या संस्थेअंतर्गत सहाही शाळांनी जे वैभव प्राप्त केलंय त्याची ही काही चलचित्रे आणि क्षणचित्रे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा.
समवागणे, हीच अमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना.
साहेबांच्या या पवित्र शैक्षणिक कार्यात खऱ्या अर्थाने अनमोल साथ दिली ती म्हणजे साहेबांच्या अर्धांगिनी सौ संजीवनीताई जिभकाटे यांनी.
धुंद होत्या भावना,
साहेबांचे हे शैक्षणिक यज्ञकुंड पेलविताना सुखाच्या किती आहुत्या द्याव्या लागल्या, संकटांचे किती असह्य वार सोसावे लागले ते या माहुलीलाच ठाऊक.
वाऱ्या संगे वाहता त्या फुलापाशी थांबना.
साहेब मोठ्या आदराने संजीवनीताईंना संजू म्हणून हाक देतात तेव्हा ऐकणाऱ्यांचंही मन गलबलून येतं. साहेबांना वाचनाची प्रचंड आवड, सोबतच देशविदेशातील पर्यटनाचंही प्रचंड वेड. कारण वाचनामुळे आणि पर्यटनामुळे माणूस समृद्ध होतो असं साहेबांचं ठाम मत. झाडं, वेली, फळे, फुले, बाग बगीचे म्हणजे साहेबांचं श्वास की प्राणच.
फुलांना शब्द रूपाने मुक्या भावना.
धुंदी कळ्याना धुंदी फुलाना.
धुंद होते शब्द सारे, धुंद होत्या भावना.
धुंद होते शब्द सारे, धुंद होत्या भावना. वाऱ्या संगे वाहता त्या फुलापाशी थांबना.
साहेब म्हणजे कोकणातील फणसासारखे, वरून काटेरी परंतु आतून तितकेच मऊ, गोड, प्रेमळ आणि संवेदनशीलही. गोरगरिबांना, अडल्या नडल्यांना मदत करणं, सामाजिक कार्य करणं हा साहेबांचा अजून एक महत्त्वाचा पैलू. साहेब म्हणजे सच्चे कलावंत, अस्सल नटसम्राट. मी तुकाराम बोलतोय या नाटकामधून त्यांनी साकारलेला तुकाराम कोण बरे विसरेल. एक आगळेवेगळे कुटुंब वत्सल संस्था अध्यक्ष कसे असावेत याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आदरणीय जिभकाटे साहेब. ते जरी संस्थेचे अध्यक्ष असले तरी कुठलाही निर्णय घेण्याअगोदर आपल्या विश्वस्त मंडळाशी आपुलकीने चर्चा करतात.
तू बुद्धी दे, तू तेज दे.
संस्थेतील सर्व कर्मचाऱ्यांना आपलं कुटुंब मानून त्यांच्या सुखदुःखात सहभागी होतात आणि म्हणूनच या संस्थेतील कर्मचारी वृंदसुद्धा अगदी जीवाभावाने आपल्या लाडक्या साहेबांचा वाढदिवस दरवर्षी मोठ्या हर्षोल्लासात गुण्यागोविंदाने साजरा करतात.
Happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy
साहेबांचं खेळावरचं प्रेम म्हणून त्यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ मॅरेथॉनचे आयोजनही करतात.
कुछ करिए, ओ कोई तो चल जिद फड़िए, तू बेतरिए या मरिए, हाय कोई तो चल जिद फड़िए, तू बेतरिए या मरिए. चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया.
चांगल्या कर्माची फळं नेहमीच चांगली मिळतात आणि म्हणूनच की काय जिभकाटे साहेबांचा मुलगा अभिजित पुणे येथील नामांकित Tata engineering research centre manager म्हणून सांभाळतोय. तर साहेबांची लाडली कन्या अस्मिता बँगलोर येथील बायजूसमध्ये UPSC विभागात एज्युकेशनल परफॉर्मन्स मॅनेजर म्हणून आपलं नाव लौकिक करीत आहे. 5-10 पोरं घेऊन सुरू झालेल्या या गांधी विद्यालय शिक्षण संस्थेत आज जवळपास 5000 विद्यार्थी विद्यार्जन करतात.
या संस्थेतील विद्यार्थी इयत्ता 10वी व 12वीला प्रत्येक वर्षी जिल्ह्यात प्रथम येतात. <laughs> तुकोबाराय म्हणतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आणि खरंच तर आहे, तुकारामजी मोटघरे यांनी लावलेल्या शुद्ध बीजांना आज जिभकाटे साहेबांच्या अथक प्रयत्नानं व कल्पक नेतृत्वानं रसाळ व गोमटी फळे आलेली आहेत. विविध स्पर्धा परीक्षा, राज्यस्तरीय क्रीडा आणि विज्ञान स्पर्धांमध्ये आज या संस्थेनं नावलौकिक मिळवलं आहे. आणि हे सगळं शक्य झालं ते केवळ आणि केवळ गांधी विद्यालय शिक्षण संस्थेचे किमयागार अध्यक्ष विकास पुरुष ॲडव्होकेट आनंदजी जिभकाटे साहेब यांच्यामुळं.
ही शाळा आम्हाला खूप आवडते. या शाळेमध्ये आम्हाला खूप सुंदर शिकवल्या जाते. या शाळेमध्ये सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याबद्दल thank you Jibkate साहेब.
ग्रामीण भागातील या चिमुकल्या पाखरांच्या पंखांना जिद्दीचे आणि प्रगतीचे बळ देऊन दाही दिशी उंच उंच उडायला शिकवण्यासाठी सदैव धडपडणाऱ्या जिभकाटे साहेबांना खरंच मनापासून सलाम, मनापासून सलाम.
सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.